नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण कापुराचे आजपर्यंत अनेक उपयोग बघितले, मी तुम्हाला त्याचे उपाय सांगितले, टोटके सांगितले, पण आज आपण कापुराचा त्वचेसाठी असणारा उपाय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करा व्हिडिओला. कापुरामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात की त्यामुळे काय होतं की आपल्या त्वचेमध्ये जे पण काही घाण लपलेली असते त्वचेच्या मध्ये, आपल्या त्वचेच्या छिद्रामधून, रंध्रांमधून जी घाण मध्ये जाते शरीरामध्ये, त्यामुळे हे फोड आणि मुरुम तयार होतात. तर ते सुद्धा स्वच्छ करण्याचं काम कापूर करतो. कापूर आणि तेल छानपैकी आपल्या त्वचेवर चोळल्याने काय होतं की आपली त्वचा जी कोरडी पडलेली असते ती नरम, मुलायम आणि चमकदार होण्यास मदत होते. आणि म्हणून ते कापुराचे जे असंख्य उपयोग आहे ते लक्षात घ्या आणि ते अंमलात आणा. त्यामुळे नक्कीच आपली त्वचा छान होईल आणि त्वचा तुम्हाला आशीर्वाद देईल की वा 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 वा, माझे किती केअर करता तुम्ही. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.